हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहिलं पाहिजे. मी मृणाल तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज आपण पाहणार आहोत झटपट होणारी कॉफी. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. 2 कप दूध घ्यायचं आहे. हा घेतला आपण पहिला कप दूध. हा आहे दुसरा कप. असे 2 कप दूध घ्यायचं. पातेलं गॅसवरती ठेवून द्यायचं आणि छान उकळून घ्यायचं दूध. ही नेसकॅफेची क्लासिक कॉफी आहे. कॉफी मगमध्ये ती कॉफी पूर्ण टाकायची. आणि जे आपण दूध गरम करायला ठेवलं होतं, गरम झालेलं जे दूध आहे ह्या कॉफीमध्ये टाकायचं. आणि कॉफी ही खूप छान अशा प्रकारे ब्लेंड करून घ्यायची. 5 मिनटं तरी छान ब्लेंड करून घ्यायची. त्यानंतर पुन्हा साखर टाकून तुम्हाला जसं गोड आवडतं तशी साखर टाकायची आणि त्याच्यानंतर पुन्हा चांगली दुधाला उकळी आणायची आणि असं चमच्याने सतत ढवळत राहायचं, म्हणजे साखर लवकर मेल्ट होते. दुधाला चांगली उकळ फुटू द्यायची. जेवढं दूध चांगलं उकळेल तेवढी कॉफीची टेस्ट चांगली लागणार. आणि जे आपण कॉफी ब्लेंड केलेली आहे ती छान 5 मिनटं तरी ॲटलिस्ट ब्लेंड करून घ्या. अशा प्रकारे ब्लेंड झाली पाहिजे, पूर्ण स्मूथ दिसली पाहिजे. नंतर गरमागरम दूध त्याच्यामध्ये जे आपण साखर टाकून दूध उकळलेलं आहे ते गरमागरम दूध त्या कॉफीमध्ये टाकायचं. अशा प्रकारे कॉफी आपली रेडी आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये कमेंट्स करा. धन्यवाद.